Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राहुरी फॅक्टरी येथील वैष्णवी चौक युवा प्रतिष्ठान व महिला मंचच्या वतीनं 19 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. वैष्णवी चौक युवा प्रतिष्ठानच्या वतीनं दरवर्षी अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात. शिवजयंती निमित्तानं सर्व महिलांनी भगवे फेटे परिधान करत शिवजन्म पाळणा गायन करून वंदन केलं. छत्रपती शिवाजी महाराज व त्यांच्या मावळ्यांचा इतिहास माहिती व्हावा या उद्देशानं वक्तृत्व स्पर्धा पार पडली. यावेळी साईराज कदम, स्वर्णिम देसरडा, शिवतेज कदम, अथर्व खोरपे, अनर्व दौंड, स्वरांशु जाधव, हर्षल लोंढे, काव्या वाळुंज, मोनाली विटनोर, विवेक शिंदे, कादंबरी बोरसे, स्नेहल कदम आदींनी सहभाग घेतला होता. महाआरतीनं कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी शीतल दोंड, पूजा दोंड, सीमा लोंढे, योगिता पटारे, पुष्पा दोंड, वैष्णवी धुमाळ, शीतल पोटे, पूनम कुटे, मीना कदम, दुर्गा वाळुंज, आरती जाधव, आरती शिंदे, सविता कदम, दीपाली आढाव, साधना मोरे, रेखा बोरुडे, मनीषा पोटे, कविता मोरे, उषा नेहे, रुपाली पवार, स्वाती कदम, विमल बोरसे, छाया खोरपे, रुक्मिणी खुरपे, सरस्वती वाघ, मनस्वी कदम, सुरेखा विटनोर, संगीता कदम, पुष्पा कदम, ज्योती गागरे, आशा मोरे, सुलोचना कदम, वंदना तुपे, प्रीती शिंदे, प्रियंका शिंदे, जयश्री शिंदे, प्रियंका जाधव, राणी औटी, अक्षदा बोचकरे, प्रतिभा पुंड, परिणिता पुंड, प्रीती दोंड, सुरेखा जाधव, माया गावडे, पुष्पा कवाने, शारदा चोखंडे, तेजल विजन, नूतन खेत्रे, नीता साळुंखे, ताराबाई काळे, हिराबाई काळे, कौसाबाई बोर्डे व इतर महिला उपस्थित होत्या. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संस्थापक वसंत कदम यांनी केलं. आवाज जनतेसाठी श्रीकांत जाधव सह ऋषी राऊत, राहुरी फॅक्टरी.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.